नमस्कार मित्रांनो, या नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि मनोरंजक व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मित्रांनो, आज आपण महाबळेश्वर जवळील लिंगमळा धबधबा याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. लिंगमळा हा महाबळेश्वर येथील सर्वात उंच धबधबा असून तो साधारण एकशे त्र्याऐंशी मीटर खोल दरीत कोसळतो. या धबधब्याची संपूर्ण उंची एकशे त्र्याऐंशी मीटर असली तरी पात्रातील दगड माथ्यावरून तो तीन टप्प्यात खाली कोसळतो. पावसाळ्यात जेव्हा भरपूर पाणी असते तेव्हा तर तो सलगच कोसळताना आपल्याला पाहायला मिळेल. लिंगमळा धबधब्यापासून पुढे वाहत जाणारी वेण्णा नदी सातारा शहराजवळील माहुली येथे कृष्णा नदीला मिळते. मित्रांनो, लिंगमळा धबधब्याच्या परिसरात सह्याद्रीच्या वनाच्छादित डोंगररांगा आणि त्यात सुंदर दऱ्या व घळ्या आपल्याला पाहायला मिळतात. या धबधब्याच्या तळाला होणारा पाण्याचा संचय जणू तप्त होऊन उसळ्या घेतो आणि त्यातून स्फटिकासारख्या शुभ्र व हिऱ्यासारख्या तेजोमय अंबुकणांच्या बाष्पांचे अनंत लोळ निघत असल्यासारखे भासते. तर कधीकधी सूर्याची किरणे पाण्याच्या प्रवाहावर तिरकस पडून पाण्याचे तुषार इंद्रधनुष्याचे रंग घेऊन उडताना दिसतात. लिंगमळा धबधब्याला पर्यटक वर्षभर भेटी देतात, मात्र पावसाळ्यात या धबधब्याचे दृश्य मनोहारी असते. वर्षा पर्यटनासाठी आलेल्या पर्यटकांची झालेली प्रचंड गर्दी आणि धबधब्याचा खळखळणारा आवाज यामुळे निसर्गाचे सौंदर्य अधिकच खुलून दिसते. पावसाळ्यात आजूबाजूचे इतर झरे एकत्रित येऊन हा धबधबा पूर्ण क्षमतेने वाहतो. हिवाळ्यात या परिसराचे वातावरण शांत आणि प्रसन्न असते. धबधबा पाहण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांना इथपर्यंत सुलभतेने पोहोचता यावे यासाठी संबंधित शासकीय यंत्रणेने सुरक्षिततेच्या दृष्टीने लाल फरसबंदी आणि सुरक्षा कठडे बांधले आहेत. महाबळेश्वर Panchgani रस्त्यावरील लिंगमळा फाट्यापासून उजवीकडे वळून मोटारगाडीने किंवा चालतही या धबधब्यापर्यंत आपल्याला पोहोचता येते. मित्रांनो, लिंगमळा धबधब्याच्या परिसरात स्ट्रॉबेरी, मलबेरी, तुती, गाजर, लाल रंगाचे बटाटे इत्यादी पिके घेतले जातात. इसवी सन अठराशे पासष्टमध्ये ब्रिटिशांनी या भागात सिंकोना वनस्पतींचे मळे तयार करण्याचे कार्य हाती घेतले होते.
परंतु अतिवृष्टीनंतर कोरड्या हवामानात या वनस्पती वाढू शकल्या नाहीत. लिंगमळा धबधब्याशिवाय महाबळेश्वर परिसरात आढळणारे चिनी धबधबा, धोबी धबधबा, वजराई धबधबा आणि Panchgani जवळचा भिलार धबधबा हे सुद्धा प्रेक्षणीय व नयनरम्य ठिकाणे आपल्याला पाहायला मिळतील. याशिवाय अनेक सौंदर्य स्थळे देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तेथे वर्षभर पर्यटकांची वर्दळ आपण बघू शकता. तर मित्रांनो, महाबळेश्वर Panchgani जवळील लिंगमळा धबधबा याविषयी थोडक्यात माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आमचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि मनोरंजक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.